मी प्रतीक नगरे, TO आहे मेट्रोमध्ये. जर प्लॅटफॉर्मवरती जर कुणाला काही प्रॉब्लेम असेल किंवा कुणाला तरी काही अडचण वाटली किंवा कुणाला हेल्प हवी असेल तर त्यांनी हा हेल्प पॉईंट दाबायचा की जेणेकरून तुमची इमर्जन्सी त्या स्टेशन कंट्रोलरला जाते आणि तिथून तुम्हाला मेडिकल इमर्जन्सी पोचू शकते. आणि हा आहे तो इमर्जन्सी स्टॉप प्लंजर. याने काय होतं की जर तुम्ही थांबलेला आहात पॅसेंजर आणि एखादा पॅसेंजर चुकून त्याचा तोल जाऊन खाली पडला किंवा कोण स्लिप झालं ट्रॅकवरती, जर त्यावेळेस त्यांनी काय करायचं, पॅसेंजरनी हा हातोडा घ्यायचा, ग्लास ब्रेक करायची आणि त्या आतमधला तो बटन आहे ते पुश करायचं. त्यांनी काय होणार की ट्रेन जी येणार अप्रोचिंग स्टेशनला त्याला EB लागून जाणार आणि जागेवर ट्रेन थांबणार. जर मेट्रोच्या प्रवासामध्ये जर तुम्हाला काही मेडिकल इमर्जन्सी वाटली तर त्याच्यासाठी हा पेकू दाखवलेला आहे. पेकू कशासाठी वापर करू शकतो आपण? जर तुम्हाला जर मेडिकल इमर्जन्सी असेल किंवा काही प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही हा दाबून तुम्ही त्या ट्रेन ऑपरेटरला बोलू शकता की बाबा तुम्हाला छातीत दुखतंय, काय मेडिकल इमर्जन्सी आहे, तर तो तुमच्याशी बोलू शकतो आणि तुम्ही पण त्याच्याशी बोलू शकता. त्याच्यावरनं काय होणार की तो जो ट्रेन ऑपरेटर आहे तो तुम्हाला पुढच्या स्टेशनला मदत पोचवू शकेल. त्याच्यासाठी हा पेकू दिलेला आहे की पॅसेंजर तो डायरेक्टली कम्युनिकेट करू शकतो एमर्जन्सी सिच्युएशनमध्ये.
नमस्ते, माझं नाव रोहित चव्हाण. मी स्टेशन कंट्रोलर या पदावरती काम करत आहे पुणे मेट्रोमध्ये. जरी तुम्हाला कधी स्टेशनमध्ये काही अनकॉन्शियस फील झालं किंवा तुम्हाला प्रथम उपचाराची गरज असेल तर तुम्ही आमच्या स्टाफला एंट्री एक्झिटवरती कळू शकता किंवा आपल्याकडे station control room पण आहे. त्याच्यानंतर तुम्ही हेल्प पॉईंट याचा पण उपयोग करू शकता. जर तुम्ही अपंग व अंध असाल तर आपल्याकडे व्हीलचेअर ही सुविधासुद्धा उपलब्ध आहे. आपण आमच्या स्टाफला कळून तुम्ही त्या सुविधेचा लाभ घेऊ शकता. आपली मेट्रोची सेवा सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत उपलब्ध असते. दर 7 ते 10 मिनिटाला आपली मेट्रो सेवा ही उपलब्ध आहे आपल्यासाठी. तरी कोणतीही घाई गडबड न करता तुम्ही या मेट्रो सेवेचा लाभ घेऊ शकता. मेट्रोचे नियम पाळा व सुरक्षित प्रवास करा.